भविष्याचे नाते. झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विन्मय प्रशांत पाटील आहे. आज gurupaurnima. सर्वप्रथम माझ्या समस्त गुरुजनांना माझे वंदन. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना अतिशय महत्त्वाचे स्थान दिले आहे. gurupaurnima हा दिवस गुरूंविषयी आदर व सन्मान व्यक्त करण्याचा दिवस. गुरु आप गुरुचे स्थान आपल्या आयुष्यात अतिशय महत्त्वाचे आहे. गुरुच आपले प्रेरक, मार्गदर्शन आणि मित्रसुद्धा असतात. ते आपल्याला चांगल्या मार्गाने घेऊन जात असतात. तेच आपल्याला संस्कारसुद्धा देतात आणि ज्ञान, शिस्त सुद्धा आपल्याला देतात देत असतात. आणि गुरु आपले सर्वात महत्त्वाचे गुरु म्हणजेच आपले शिक्षक असतात. तर गुरु आपल्याला इतरांचा आदर करायला सुद्धा शिकवत असतात. त्यामुळे आपण सर्वांनी गुरूंचे नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. आज मी तुम्हाला गुरूंविषयी एक कविता सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. नजरेपुढे कठोर होते, नजरे आड पाझरते. नजरेपुढे कठोर होते, नजरे आड पाझरते. सर, तुमची छडी आज भविष्याला सावरते. सर, तुमची छडी आज भविष्याला सावरते. पुस्तक हा पुस्तक हा पुस्तकाची हाक येते दप्तराच्या कंठातून. पुस्तकाची हाक येते दप्तराच्या कंठातून. संस्काराच्या कंपासपेटीत आयुष्याला सामावून. संस्काराच्या कंपासपेटीत आयुष्याला सामावून. शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडवते. शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडवते. सर, तुमची छडी आज भविष्याला सावरते. सर, तुमची छडी आज भविष्याला सावरते. तेव्हा तुम्ही बाकावरती उभं केलं नसतं. तेव्हा तुम्ही बाकावरती उभं केलं नसतं. विचारांची पोहोच कशी गेली असती ध्येयावर? विचारांची पोहोच कशी गेली असती ध्येयावर? अडथळ्यांचा डोंगर एका क्षणात झुकवते. अडथळ्यांचा डोंगर एका क्षणात झुकवते. सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते. सर, तुमची छडी अजून भविष्याला सावरते. आठवणीच्या फळ्यावरती अजून आहेत सुविचार. आठवणीच्या फळ्यावरती अजून आहेत सुविचार. शिस्तीच्या त्या गणिताला महत्त्वाचा गुणाकार. शिस्तीच्या त्या गणिताला महत्त्वाचा गुणाकार. नजरेमध्ये सूर घेऊन आभाळ व्हायला उठते. नजरेमध्ये सूर घेऊन आभाळ व्हायला उठते. सर, तुमची छडी आज भविष्याला सावरते. सर, तुमची छडी आज भविष्याला सावरते. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. सर, तुमची छडी आज भविष्याला सावरते. सर, तुमची छडी आज भविष्याला सावरते. धन्यवाद.